नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रिश अपडेट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि तुरीच्या दरात सध्या घसरण आलेली आहे आणि सोयाबीन आणि तुरीच्या दराबाबत आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीन आणि तुरीचे किंवा शेतीविषयी इतर लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग सोयाबीन आणि तुरीच्या दरात घसरण झालेली आहे आणि शेतकऱ्यात पुन्हा चिंतेचे वातावरण आलेले आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की लास्ट व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला अपडेट देतच आहोत की मी सोयाबीन आणि तुरीचे भाव कुठपर्यंत जाऊ शकतात, परंतु सध्या काय झालेलं आहे की ह्या 2 दिवसात सोयाबीन आणि तुरी दरात घसरण झालेली आहे आणि शेतकऱ्यात पुन्हा चिंतेचं वातावरण आलेलं आहे. तर असं कारण काय की आपण पाहणार आहोत की सोयाबीनला जवळजवळ दर आहे 5450 रुपये प्रति क्विंटल भाव आणि हमी भावापेक्षा किंचित जादा दर आलेला आहे फक्त आता सध्या. आणि आपण पाहू शकतो की जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत होती, परंतु शेवटच्या आठवड्यात सोयाबीन 5800 रुपयापर्यंत पोहोचले होते. परंतु फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच दरात सतत घसरण होत आहे आणि रविवारी उदगीरच्या बाजारात जवळजवळ 5450 रुपये उतरले आहेत आणि तुरीच्या दरातही दिवसेंदिवस घसरण होत असून हंगामाच्या सुरुवातीलाच 9200 रुपयापर्यंत गेलेली तूर आता 8400 रुपयापर्यंत खाली उतरली आहे आणि एकंदरीत या घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. आणि आपण पाहूया की तालुक्यातील जे शेतकऱ्यांचे खरीप हा पीक जे मुख्य पीक आहे ते सोयाबीन आहे आणि शेतकरी आता सध्या अडचणीत आले आहेत आणि यंदा पाऊस झाल्याने सोयाबीनच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. 4500 रुपयापर्यंत भाव होते. सोयाबीनचा दर वाढत असताना शासनाने हमी भाव केंद्र सुरू केले आणि सुरू केल्यानंतर आता ह्या 3 ते 4 दिवसात आता निव्वळच भाव कमी झालेले आहेत. आणि आपण पाहूया की 5000 यंदा 4328 5328 माफ करा प्रति क्विंटल असा भाव जाहीर करण्यात आला होता केंद्र शासनाकडून हमी भाव दर. आणि बाजारात दर कमी असल्याने शेतकऱ्यांनी आधारभूत खरेदी केंद्रावर मोठ्या प्रमाणात नोंदणी केली होती. हमीभाव केंद्रावर खरेदी सुरू असतानाच खुल्या बाजारातील सोयाबीनच्या दरात टप्प्याटप्प्याने वाढ होत गेली, परंतु सध्या आता वाढ होत नाही आहे. आता सोयाबीनचे जवळजवळ आणि तुरीचे जवळजवळ रेट आता ढासळलेले आहेत. तुरीच्या दरातही आपण पाहू शकतो सोयाबीनची जी परिस्थिती आहे तशीच तुरीची परिस्थिती झालेली आहे.
आणि जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुरीचे भाव तेजीत होते. मात्र फेब्रुवारीत तुरीच्या दरात 700 ते 800 रुपयांची घसरण झाल्याचे पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांच्या हातातील शेवटचे पीक म्हणजे तुरीकडे पाहिले जाते आणि रब्बी हंगामात येणारे हे पीक शेतकऱ्यांच्या हाती जास्तीचे पैसे देऊन जाते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या तुरीच्या उत्पादनावर मोठी भिस्त असते, परंतु आलेल्या पिकाला बाजारात समाधानकारक भाव नाही आहे आणि भाव मिळत नसल्यामुळे आता शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. सध्या तरी परिस्थिती अशी आहे. आणि जानेवारीत जो भाववाढ होता तो आपण पाहणार आहोत की जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सोयाबीनला चांगला भाववाढ वाढत होता. जवळजवळ 5800 रुपयापर्यंत म्हणजे 6000पर्यंत सोयाबीन गेले होते, परंतु सध्या तरी सोयाबीन आता घसरलेलं आहे. तर 6000 रुपयापेक्षा अधिक भाव पोहोचले अशी चर्चा व्यापारापासून सुरू होत होती, परंतु त्यामुळे काही शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री न करता तसंच ठेवले. परंतु मागील आठवड्यापासून सोयाबीनचे जे रेट आहेत ते कमी होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं तूर आणि सोयाबीन जर आपण ठेवला असाल तर आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची बाब आहे, कारण की सोयाबीन आणि तुरीचे आता सध्या रेट जवळजवळ डाऊन झालेले आहेत. आता सोयाबीन आणि तुरीचे रेट राहिलेले नाहीत आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीचा सोयाबीनचा दरावर परिणाम आहे. जसे की सोयाबीन आणि आंतरराष्ट्रीय पीक आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकीय व्यापार धोरणाचा परिणाम या सोयाबीन दरावर होत असतो. काही दिवसांपूर्वी अमेरिकेने भारतावर टेरिफचा दरात कपात केल्यामुळे तेथील सोयाबीन व सोयाबीनची पेंड भारतात येण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली होती. त्यामुळे देशांतर्गत सोयाबीनच्या त्याचा परिणाम जाणवू लागला आहे आणि दरम्यान त्याबाबत त्यामुळे प्रक्रियावर कारखानदारांकडून सोयाबीनला मागणी कमी झाल्याने दर घसरत आहेत असं सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला माहीत आहे की अमेरिकन आणि इंडियाची जी ट्रेड आहे, US India trade deal, हे तुम्हाला माहीत असेलच आणि त्याचा परिणाम होत आहे. तर आपण पाहूया की जे आडत व्यापारी जे आहेत त्यांचं म्हणणं काय पाहूया की अमेरिकेतील सोयाबीन व सोयाबीनची आवक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळे प्रक्रियादार कारखानदाराकडून सोयाबीनला मागणी कमी झाली आहे आणि परिणामी सोयाबीनच्या दरात घसरण झाली आहे आणि टेरिफ धोरणाचा परिणाम सोयाबीनवर दिसू लागला आहे. तर जवळजवळ आता आपल्याकडे जर सोयाबीन आणि तूर आपल्याकडे असेल शेतकरी मित्रांनो, तर आता मार्केट डाऊन झालेलं आहे. तुम्ही एकतर सोयाबीन लवकरात लवकर विकू शकता. सध्या पण सोयाबीनला चांगला भाव आहे. एकदा जर अमेरिकेचा जर भारतात माल आला तर सोयाबीनची परिस्थिती आहे तशी सुद्धा राहणार नाही, कारण की सोयाबीन पुन्हा 4000वरच येऊ शकते अशी जर परिस्थिती राहिली तर. तर शेतकरी मित्रांनो, निर्णय आपला आहे. लवकरात लवकर मी तुम्हाला जर अपडेट आले तर डेली तुम्हाला अपडेट सांगेन सोयाबीन आणि तुरीचे रेट काय आहेत सध्या. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.